दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरात झालेल्या महाभयंकर पावसामुळे शहरातील सकल भागात आणि झोपडपट्ट्यांमध्ये नागरिकांचं जीवन धोक्यात आलंय आणि मोठ्या प्रमाणात कौटुंबिक आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावे आणि शहरातील सर्व झोपडपट्ट्यामध्ये आरोग्य सेवा वाढवावी अशा मागणीचं निवेदन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना देण्यात आलं. मान्य महापालिका आयुक्त यांना देण्यात आलेल्या निवेदनात संपूर्ण सोलापूर शहरात अकरा सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील सकल भागात आणि झोपडपट्ट्यात जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस इतका मोठ्या प्रमाणात झाला की सोलापूर शहरामध्ये सर्वत्र झोपडपट्टी भागात पाणीमय होऊन गटारी, शौचालय, सांडपाणी एकत्रित येऊन संपूर्ण सोलापूर दुर्गंधीयुक्त झालंय. एकीकडे सध्या दूषित प्रदूषण, त्यात भर म्हणून आजार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. घराघरात, रस्त्यावर, झोपडपट्ट्यात पाणीच पाणी आहे. त्यामुळं या मैला मिश्रित पाण्यामुळे जगजीवन राम झोपडपट्टीत दोन अल्पवयीन विद्यार्थिनींचं निधन झालं. ते सुरळीत होतं की नाही इतक्यात या पावसानं आता थैमान घातलंय. तरी निवेदनातील सर्व बाबींची दखल घेऊन योग्य त्या उपाययोजना करून सोलापूर शहरवासियांचा जीव वाचवावा असं या निवेदनात नमूद करण्यात आलं.
मी सोलापूर माझे सोल सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने आज सोलापुरामध्ये रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे झोपडपट्टी भागात, सकल भागात, घराघरामध्ये, जुना घरकुल, मड्डी वस्ती, संपूर्ण सोलापूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी सकल भाग आहे त्या ठिकाणी पाणी घराघरामध्ये जवळजवळ कमरेपर्यंत, छातीपर्यंत, गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अजून सुद्धा त्या महिला किंवा मुली किंवा लेकरं अजून सुद्धा बाहेर काढले गेलेले नाही. एकीकडे आम्ही मागितलं की सोलापूरमध्ये सर्व झोपडपट्ट्यामध्ये पुनर्विकास करा. पुनर्विकास करण्यामध्ये लोकप्रतिनिधी, आमदार हे सगळे लोक कागदावर सगळं घोडे नाच होतात, प्रत्यक्षात पुनर्विकास झालेला दिसत नाही. पुनर्विकास झाला असला तर आज ही परिस्थिती झाली नसती. म्हणून माननीय आयुक्तांना निवेदन दिलं. आमच्या महिला बीडी कामगारांच्या सर्वांसह काही कामगार या ठिकाणी कुंभारीमधून देखील आम्हाला मदत करायला आलेले आहेत की या अतिवृष्टी झालेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी समर्थ असं तुम्ही योजना तयार करा आणि लवकरात लवकर या संकटातून सर्वांना बाहेर येण्यासारखं करा. त्याचबरोबर रोगराई पसरणार आहे. दोन मुली त्या ठिकाणी बापूजी जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये मेले, संपूर्ण सोलापूर हादरला. अशा प्रकारे अनेक लोक या ठिकाणी मरण यातनेमध्ये त्या ठिकाणी पडून आहेत. म्हणून कशाचाही विचार न करता आमची मागणी अशीच आहे, सर्व लवकरात पाणी काढा, नुकसान झालेल्या लोकांचं पंचनामे करून त्यांना पैसे द्या, त्याचबरोबर ज्यांच्या कामाचं नुकसान त्यांना पगारी द्या आणि प्रत्येक प्रभागामध्ये चलता दवाखाना फिरवा.
आणि जास्तीत जास्त आमची मागणी अशी आहे की सोलापूरमध्ये एक सत्याहत्तर झोपडपट्ट्या मी स्वतः फिरलेलो आहे. म्हणून पुनर्विकासाच्या माध्यमातून जर काम केलं, तुम्ही कचरा गोळा करून त्या चालत नाही असं म्हणत नाही, ते महत्वाचं आहे. कचरा, साफसफाई, साफसफाई, स्वच्छता हे सगळं पाहिजेच आपल्याला. पण ज्या वेळेला अशी संकट येतं अतिवृष्टीचं, त्या तोंड देण्यासाठी आपलं सर शासन या ठिकाणी कटिबद्ध असलं पाहिजे. आणि आम्हाला जे गरीब लोकांना, विशेष गरीब लोकांना, तो बिल्डिंगवाल्याला कसं होणार, हात वर बसतंय, गरीब लोक झोपडपट्ट्यामध्ये बसते, तेच पाणी पिते, तेच काय करते, त्याच्यातच खेळते. अशा परिस्थितीला तोंड ताबडतोब नाही दिला तर महापालिकेवर आमच्या महिला बिडी कामगारासह काही कारखाने बंद येतात, काही मापं घेतलेले नाहीत, त्यांच्यासह या महानगरपालिकेवर मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विष्णू कारमपुरी आणि श्रीनिवास चिलवेरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात गुरुनाथ कोळी, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा, रुपाली मिरगाळे, गीता भागवत, बालमणी गजेली, सुवर्णा कोमाकुल, मीनाक्षी भूषण, अर्चना पाटील यांसह मोठ्या प्रमाणात विडी कामगार महिला उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.